भारत विरुद्ध इंग्लंड वनडे मालिका. या मालिकेसाठी भारताचा संघ जाहीर झालेला आहे. कोणत्या खेळाडूंना संधी भेटलेली आहे आणि कोणत्या खेळाडूला डच्चू भेटलेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, आता तर हे वनडे सामने चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने भारतासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर या वनडे सामन्यासाठी भारताने बीसीसीआयने टीम जाहीर केलेली आहे. वनडे सामना आणि चॅम्पियन ट्रॉफी या टीममध्ये एक दोन प्लेयरचे डिफरन्स आहे, नाहीतर टीम सेमच असणार आहे. तर आपण पाहूया टीम कशी आहे. मित्रांनो, यामध्ये रोहित शर्मा हा कॅप्टन असणार आहे आणि वाईस कॅप्टन ही शुभमन गिलकडे दिलेलं आहे. रोहित शर्मा कॅप्टन आणि शुभमन गिल वाईस कॅप्टन असणार आहे. नंतर बॅट्समन विराट कोहली, श्रेयस अय्यर हे बॅट्समन असणार आहेत. तर बॅकअप ओपनर म्हणून यशस्वी जयस्वाल हा खेळाडूला देखील संधी देण्यात आली आहे. नंतर विकेट किपर म्हणून के एल राहुल आणि रिषभ पंत या दोन विकेट किपरला संधी देण्यात आलेली आहे. नंतर ऑलराऊंडर्समध्ये हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर या ऑलराऊंडर्सला संधी देण्यात आली आहे. तर स्पिन बॉलर्स म्हणून कुलदीप यादव हा स्पिन बॉलरला संधी देण्यात आलेली आहे. नंतर फास्ट बॉलर अर्शदीप सिंग, मोहम्मद शमी, हर्षित राणा हे फास्ट बॉलर्स आहेत. तर मित्रांनो, वनडे सामन्यासाठी संजू सॅमसन, करुण नायर या खेळाडूंना संधी देण्यात आलेली नाही. तर ही आहे भारताची टीम. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत इंग्लंडचा पराभव करेल का? वनडे सामन्यामध्ये इंग्लंडचा पराभव करेल का आणि चॅम्पियन ट्रॉफीसाठी कॉन्फिडन्स घेऊन जाईल का? आपणास काय वाटतं, पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.